या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पारदर्शक, मुक्त आणि निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी प्रशासन पूर्णतः सज्ज असल्याचं जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी सांगितलं आहे. पर्यावरण संरक्षण व शाश्वत विकासाच्या दृष्टीने जिल्हा परिषद प्रशासनानं महत्त्वाचा निर्णय घेत जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद कार्यालये प्लास्टिकमुक्त करण्याचा आदेश आज जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी जारी केला. वेंगुर्ला नगर वाचनालय यांचा डॉक्टर प्राध्यापक शरयू आसोलकर पुरस्कृत कैलासवासी कृष्ण आसोलकर यांच्या स्मरणार्थ देण्यात येणारा पहिला बालसाहित्य सेवा पुरस्कार महेश काणेकर यांना जाहीर केला आहे. मुंबई गोवा महामार्गावर जानवली येथे दुचाकी आणि कार यांच्यात 9 जानेवारी रोजी समोरासमोर धडक झाली होती. या अपघातात दुचाकीवरील दोघेजण जखमी झाले होते. त्यातील संजय कुमार सीताराम राजभर या तरुणाचा मंगळवारी उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. दोडामार्गमध्ये दिल्ली लॉबीच्या रूपानं येथील जमीन खरेदीसाठी येणारे गुंतवणूकदार म्हणजे सह्याद्रीच्या रांगांमधील समृद्ध गावांना लागलेली कीड असल्याचं स्टॅलिन दयानंद यांनी सांगितलं आहे. वेंगुर्ला तालुक्यातील अणसूर मडकिलवाडी येथे मुलानेच जन्मदात्या आईवर गोळी झाडून तिचा खून केला आहे. या घटनेमुळे संपूर्ण वेंगुर्ले तालुक्यात खळबळ उडाली आहे. कणकवली शहरात भटक्या कुत्र्यांच्या आणि जनावरांच्या त्रासामुळे कणकवलीतील नागरिक त्रस्त झाले आहेत. देवगड जामसंडे शहराला दीर्घकाळापासून अनियमित पाणीपुरवठ्याला सामोरं जावं लागत होतं, परंतु शहराला येत्या 2 महिन्यात नियमित स्वच्छ एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्यात येणार असल्याची ठोस उपाययोजना केल्याची माहिती पाणीपुरवठा सभापती तन्वी चांदोस्कर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेचा उडालेला बोजवारा सर्वश्रुत असताना आता एक धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. गर्भवतीच नसलेल्या एका महिलेला हाय रिस्क प्रेग्नन्सी म्हणून गोवा बांबोळी इथं रेफर करण्यात आलं आहे. पक्षानं संधी दिली तर नक्कीच पूर्ण ताकदीने नाटळ मतदारसंघात निवडणूक लढणार आणि भयमुक्त मतदारसंघ करणार असा विश्वास ठाकरे शिवसेनेचे उत्तम लोके यांनी व्यक्त केला आहे. मुंबईत आज सकाळी मतदान करून आलेल्या काही नागरिकांच्या बोटावरील शाई पुसली जात असल्याचा आरोप होतोय. जिल्ह्यातील महायुतीची उद्याची बैठक महायुतीची की राणे समर्थकांची असा सवाल वैभव नाईक यांनी केला आहे. नाशिकमध्ये भाजप नेते सुधाकर बडगुजर यांच्या कार्यालयाबाहेर पैसे वाटप केले जात असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला. या अफवेने परिसरात नागरिकांची मोठी गर्दी जमली आणि वातावरण चिघळलंय. अत्यवस्थ वाटू लागल्याने कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या नांदगाव येथील प्रकाश तुकाराम परब यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार कुडाळ तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणूक 2026चा कार्यक्रम जाहीर झाला आहे. या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांचे नामनिर्देशनपत्र 16 जानेवारी 2026 पासून स्वीकारले जाणार आहेत.
वडाळा विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 181च्या उमेदवार पुष्पा कोळी यांच्या पतीचं मतदानाच्या दिवशी गुरुवारी सकाळी निधन झालं आहे. पुणे भोसरी येथील जमीन खरेदी घोटाळा प्रकरणी माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकनाथ खडसे यांच्यासह पत्नी मंदाकिनी आणि जावई गिरीश चौधरी यांच्याविरुद्ध सुरू करण्यात आलेल्या आरोपनिश्चितीच्या प्रक्रियेला स्थगिती देण्यास उच्च न्यायालयानं नकार दिला आहे. कणकवलीतील असलदे गावात सरस्वती हायस्कूल नांदगाव या स्कूलच्या पाठीमागील भागात एक बिबट्या मादी व 2 पिल्ले असे 3 बिबटे वावरत असल्यानं भीतीचं वातावरण पसरलं आहे. जिल्हा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ज्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत अशा 134 शस्त्र परवानाधारकांना तत्काळ शस्त्र जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सालईवाडा येथे असलेल्या नगरपालिकेच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याचा स्लॅब कोसळला आहे. याबाबतची माहिती मिळताच भाजपचे नगरसेवक प्रतीक बांदेकर आणि नीलम नाईक यांनी त्या ठिकाणी तात्काळ धाव घेत पाहणी केली. महाराष्ट्रात लोकशाहीची अंतिम घटिका मोजण्यास सुरुवात झाली आहे. यापुढील निवडणुका सत्ताधाऱ्यांनीच घेऊन त्यांनी यंत्रणा राबवाव्यात. आयोगानं देशाच्या राजकारणाचं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लोकशाहीचं वाटोळं केलं आहे, अशी टीका राष्ट्रवादीचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी निवडणूक आयोग आणि सत्ताधाऱ्यांवर केली आहे. वसई विरार महापालिकेच्या निवडणुकीत मतदानाच्या वेळी अनेक ठिकाणच्या भागात EVM यंत्रात तांत्रिक बिघाड झाल्यानं यंत्र बंद पडत असल्याचे प्रकार समोर आले होते. नालासोपारापूर्वीच्या जिल्हा परिषद शाळेच्या ठिकाणी असलेल्या मतदान केंद्रावरतीही 5 ते 6 वेळा EVM बंद पडलं होतं. मात्र 5:30 वाजून गेल्यानंतर त्या ठिकाणी मतदान करू न दिल्याचा आरोप करत नागरिकांनी त्या ठिकाणी गोंधळ घातला. निवडणूक काळात गैरहजर राहिलेले पिंपरी चिंचवड शहर पोलीस दलातील 5 पोलिसांचं निवडणूक काळात गैरहजर राहिल्यानं पिंपरी चिंचवड शहर पोलीस दलातील 5 पोलिसांचं निलंबन करण्यात आलं आहे. याबाबतचे आदेश पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी दिले आहेत. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी इंडेलिबल इंकच वापरण्यात येणार आहे, तेव्हा मार्करचा वापर करण्यात येणार नसल्याचं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे. वसईच्या पूर्व पश्चिम भागात मतदानाला निरुत्साह दिसून आला. मात्र वसई तालुक्याच्या किनारपट्टीच्या भागात राहणाऱ्या कोळी बांधवांमध्ये मतदानासाठी उत्साह पाहायला मिळाला.